तू सांग बरं डायलॉग. बाई पागल झालाय का?
बाई पागल झालाय का?
पागल झालाय म्हणून
बाई.
bai ha kay prakar?
हा काय प्रकार आहे तो तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. आज होता वीरेंद्राचा बर्थडे आणि सर्व मिळून आम्ही birthday celebration करण्यासाठी गेलो होतो. आणि आम्ही कोणत्या प्रकारे birthday celebration केलं, चला बघूया. ए छोटे, पप्पाला बोलाव. पप्पा कुठे? हॅपी बर्थडे दादूस. आत्ता आपण पहिले केक कापून घेऊया.
आता पटकन.
बार बार दिल ये आए,
बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल, मेरी है ये आरज़ू, हैप्पी बर्थडे टू you.
कसे आहे?
काय बर्थडे डेट सांगत नव्हतास ना?
दोन केकच्या साईडला केले आणि दूध काय ठेवलंय हे तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. लय लवकर लवकर काय
ग्लास आला ना ग्लास.
काय सोय कर.
याच्याकडे पाय पहिला तुझ्याकडे पहिले याच्याकडे काढा, याच्यात काढायचं आहे.
यांच्याकडे पाय, याच्याकडे.
अरे डोक्यात घालवलास काय फोटोग्राफर?
हाफ घे, हाफ घे.
अरे इथं दिसत नाही.
त्याचं नाव पहिल्याच खराब आहे.
थोडं पूर्ण हापूस घे.
हा, हे ठीक आहे, हे ठीक आहे, हे बढिया आहे.
चंदू चंदू चंदू.
हा, त्याच्यानंतर
जायला लागेल ना मला खाऊ.
वर्षा दिसत का?
काय नाही दिसत.
एनर्जी बनी रे, सेहत बनी रे.
ओढा तो केला तू थोडा
हो ना.
एवढा वजन आहे काय तो?
ए केला केला केला. तर सगळ्यांची बारी येईल ना? अरे सगळ्यांची बारी येईल का? का का सगळ्यांचं
आहेत ना अजून.
केला केला.
खपल्या पाहिजे असा.
हा, तुम्ही पेताय म्हणून माहिती आहे.
ओटा जावा, ओटा जावा.
चाव चाव आहे.
तुला दिसोनी केला नीट.
मला नाही काढू.
तुला दोन दोन कधी खावी.
तरी खावायचा.
Happy birthday.
हम्म.
पी ना घरड्या.
ए खा जामा जरा.
बर अरे खा ना. जरा नाही अजून तर चार आहेत. घे.
मोठा नाही बरं, मोठा हलव ना अजून.
जुना वाला ना.
हे काय?
हट, खपला हे.
ए, त्याच्यात कोण त्याचा?
ए या फोटो आता. ए ग्रुप फोटो लवकर.
तर डोक्यावर स्प्रे मारायचे तर रोहितने डोल्यात स्प्रे मारलेला आहे.
दाखव कोणाला
माझा डो डोला लाल झालेला आहे.
माझा पण येऊ.
असं डोल्यात मारत जावं. कोण गेला? तुझे पण डोल्यात मारला काय?
अरे
नाही मिळत, संपला याच्यात.
संपला पण जळजळ होते. ते बिचारा त्याचे येतींचे किती मारला.
तू डायरेक्ट समोर आला का ना?
लक्षात नाही आलाय असा. त्यांनी मारला डोले.
डायरेक्ट डोला शॉट.
तर याचे पण डोल्यात मारलेले आहे. यतीन भाऊचे डोले बघा कसे झाले. डोले बघ डोले.
तो भारी, तो गोटीवाला आहे तो
वाटून झाले.
तरी ह्यो पण झोपायला लागला.
बाबूला केक नाही दिला. बाबू वाट लागला केकची.
बाबू कुठे लागला रे तुझे? हा?
ए, बघ. ए, दाखव बघू. काय सुधारणार नाही बाई. हा काय प्रकार?
बाई हा काय प्रकार?
bai ha kay prakar?
तू सांग बरं डायलॉग.
बाई पागल झालाय का?
पागल झालाय म्हणून असा करतो.
बाई हा काय प्रकार? धरू रे, धरू.
ए धरू का तुला? धरू धरू धरू.
धरू का तुला धरू? हा हा.